नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेला आहे मक्याचा चिवडा. तर खूप मस्त असा मक्याचा चिवडा होतो आणि मक्याचा चिवडा बनवताना साहित्य देखील खूप कमी लागतं, वेळ देखील खूप कमी लागतो. अगदी पाच मिनिटाच्या आत ही रेसिपी तयार होते. चला तर मग मक्याचा चिवडा कसा करायचा ते बघूया. रेसिपी चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे. चॅनलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. इथं मी मक्याचे पोहे घेतलेले आहेत. पोहे दोनशे ग्रॅम आहेत आणि ते कच्चे आहेत, तर ते आता आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पोहे तळण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यात पोहे घालायचे आहेत. पोहे तळण्यासाठी तेल चांगलं गरम झालेलं असावं, म्हणजे तळ आतून सुद्धा चांगले व्यवस्थित असे तळले जातात, कच्चे राहत नाही. तर पोहे तळायला जास्त वेळ लागत नाही. तेल चांगलं गरम झालेलं असल्यामुळे पटकन पोहे तळले जातात, अगदी कुरकुरीत असे होतात. तर सगळे पोहे मी अशाच पद्धतीने इथं तळून घेणार आहे. याच पद्धतीने मी सगळे पोहे इथं तळून घेतलेले आहेत. तर उरलेल्या तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे सुद्धा तळून घ्यायचे आहेत. तर मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्याचा हलका रंग बदलेपर्यंत मध्यम आचेवरती शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवरती तळल्यानंतर ते आतपर्यंत चांगले तळ तळले जातात, कुरकुरीत होतात, कच्चे राहत नाहीत. तर मध्यम आचेवरती अशा प्रकारे शेंगदाणे तळून घ्यायचे. थोड्या वेळ शेंगदाणे तळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता शेंगदाण्याच्या वरची साल तडकलेली आहे आणि रंगसुद्धा बदललेला आहे आणि काही शेंगदाणे असे फुटलेले दिसत आहेत. याचा अर्थ शेंगदाणे तळून झालेले आहेत. तर ते आता आपण काढून घेऊया. शेंगदाणे तळून झाल्यानंतर आता हे उरलेलं तेल आहे ते काढून घ्यायचं आहे आणि चिवड्याच्या फोडणीसाठी जेवढं तेल लागतं इथं तेवढंच मी तेल या कढईत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम आहे. तर तेलामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडायला लागली की एक चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे चांगले फुलल्यानंतर कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. कढीपत्त्याच्या पानांचा रंग बदलल्यानंतर याच्यात अर्धा चमचा धनेची पावडर केलेली होती ती घातलेली आहे. तर ती थोडीशी परतून घेतल्यानंतर पाव चमचा हळद घातलेली आहे. हळदसुद्धा या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर एक चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. लाल मिरची पावडर घातल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आहे आणि मिरची पावडर थोडीशी झाल्यानंतर याच्यामध्ये आमचूर पावडर घातलेली आहे. एक चमचा आमचूर पावडर घातलेली आहे, म्हणजे चिवड्याला आंबट अशी चव येते.
तर हे मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथं मी बारीक बारीक मीठ एक चमचा घातलेला आहे. तर मीठ घातल्यानंतर थोडा वेळ हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे फोडणीला फोडणीमध्ये व्यवस्थित असं मीठ उतरतं. तर एक थोडा वेळ मी असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर ही फोडणी देताना तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता, सुकं खोबऱ्याचे काप करून घालू शकता किंवा काजू वापरले तरीसुद्धा चालतात. मी असं काहीही घातलेलं नाही, अगदी साध्या पद्धतीने ही फोडणी केलेली आहे. तर ही फोडणी झाल्यानंतर गरम गरम असतानाच या पोह्यांवरती घातलेली आहे. तर फोडणी घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता शेंगदाणेसुद्धा मी या पोह्यांवरती घातलेले आहेत. तर फोडणी आणि शेंगदाणे सगळ्या पोह्यांना व्यवस्थित अशा प्रकारे हे लावून घ्यायचे आहेत, मिक्स करत राहायचं आहे. तर मी थोडा वेळ हे असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर हा चिवडा पूर्णतः थंड होऊ द्यायचा आहे. तर थोडा वेळ जाऊ द्यायचा, पण तर पूर्णतः चिवडा थंड झाल्यानंतर याच्यामध्ये पिठी साखर घालायची आहे. मी इथं एक दीड चमचा होईल इतकी पिठी साखर घात घेतलेली आहे. तर ते अशा प्रकारे इथं चिवड्यावरती भुरभुरवायची आहे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित लागते. तर आंबट तिखट गोड अशा चवीचा हा चिवडा होतो. आमचूर पावडर आणि साखर आणि लाल काश्मीरी मिरची पावडर घातल्यामुळे आंबट तिखट गोड चवीचा हा चिवडा तयार होतो, खूप मस्त होतो. तर अशा प्रकारे हा चिवडा झालेला आहे. तर पिठी साखर लावून झाल्यानंतर एखाद्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. बरेच दिवस अगदी मस्त असा राहतो. तर मधल्या वेळेत खाण्यासाठी खूप छान असा हा चिवडा होतो. कमीत कमी साहित्यात अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर एकदा या पद्धतीने मक्याचा चिवडा करून बघा. रेसिपी ट्राय करा, आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.